नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या हळदीच्या दरात काही प्रमाणात घसरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला चार हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे पाचशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे एक रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.